न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या shrirampur शहरात मोठ्या आनंदायी, उत्साही आणि भक्तिमय वातावरणात श्रीरामनवमी उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या 95 वर्षापासून shrirampur येथे श्रीरामनवमी उत्सव साजरा करण्यात येतोय. या सर्व उत्सवाचे आयोजन नियोजन श्रीरामनवमी यात्रा कमिटी करते.
व उरूस हा गेल्या 95 वर्षापासून साजरा होत आहे. कैलासवासी रामचंद्र महाराज आणि त्यांच्याबरोबर असलेले जुने लोक त्यांनी ही यात्रा चालू केली आणि त्या आजोबा आमचे 40 वर्ष अध्यक्ष होते. त्यानंतर माझे चुलते बाबूशेठ उपाध्ये हे 30 वर्ष अध्यक्ष होते. त्यानंतर मी गेल्या 28 वर्षापासून कार्यकारी अध्यक्ष आहे. मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा पार केला जातो. 3 दिवस मोठ्या या गावामध्ये उत्सवाच्या वातावरणात रामनवमी साजरी केली जाते.
प्रभू रामचंद्राच्या या shrirampur शहरामध्ये गेल्या 95 वर्षापासून या ठिकाणी राम जन्म उत्सव हा मोठ्या उत्सवामध्ये shrirampur शहर व तालुक्यातील सर्व नागरिक या ठिकाणी श्रीराम तरुण मंडळा शेजारी मोठं भव्य दिव्य असं या shrirampur शहरामध्ये राम मंदिर आहे. आणि या राम मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये हे एवढं 95 वर्षाचं हे फार पुराण युक्त असं मंदिर आहे. आणि भारतामध्ये श्रीरामाच्या नावाने फक्त हे shrirampur शहर या ठिकाणी बसलेले आहे. आणि या shrirampur शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यातील, जिल्ह्यातील नागरिक या ठिकाणी दर्शन घेऊन या यात्रेत मोठा आनंद घेतात. ही यात्रा एक 10 दिवस चालते आणि या 10 दिवसामध्ये विविध प्रकारचे असे मोठे पाळणे असतात. त्यानंतर मोठमोठे उत्सव या ठिकाणी होतात आणि या ठिकाणी कुस्तीचाही मोठा नियोजन केलं जातं. अशा या रामनवमी उत्सवासाठी shrirampur शहरातील व जिल्ह्यातील भक्तांनी या ठिकाणी येऊन या उत्सवाचा लाभ घ्यावा असं shrirampur शहराच्या वतीने मी या ठिकाणी व्यक्त करतो.
जय श्रीराम. आज आपल्या गावाची यात्रा, प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस. आपल्या श्रीरामपूरकरांना रामनवमी निमित्त मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या गावावरील दुष्काळाचं संकट टळो अशी मी प्रभू श्रीरामचंद्री प्रार्थना करतो. सुख लाभू दे आमच्या गावाला अशी मी रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शहरातील श्रीराम मंदिर येथे आकर्षक अशी विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. शहरातील विविध मंडळांच्या वतीने तसेच प्रशासनाच्या वतीने श्रीराम मंदिर येथे मानाचा झेंडा मिरवणूक काढण्याची परंपरा आहे.
यावेळी राम जन्मोत्सवाचे स्वागत करण्यासाठी श्रीराम मंदिरात भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. यावेळी आमदार लहू कानडेंसह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
चारित्र्य कोणाचं असेल तर ते फक्त रामाचं आहे. म्हणून राम म्हणता रामची होई. हे राम नाम घेण्यात काय अभंगाचं दुसरं चरण आहे.
शहरात श्रीरामनवमी निमित्त मोठा यात्रोत्सव भरवण्यात येतो. मेन रोडवर विविध दुकाने थाटण्यात येतात. तसेच थत्ते मैदान या ठिकाणी पाळणे, इतर खेळण्याची दुकाने, विविध स्टॉल्स लावले जातात. श्रीरामपूरच्या यात्रेसाठी लाखो भाविक दरवर्षी येत असतात. अशा या यात्रोत्सवास आनंदमय वातावरणात सुरुवात करण्यात आली आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, श्रीरामपूर.